श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री गजानन महाराज प्रकट दिन 8 फेब्रुवारी या रोजी आहे. गजानन विजय ग्रंथाचे पारायण कसे करावे व पारायण कधीपासून सुरुवात करावी, जेणेकरून पारायणाची सांगता श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी पूर्ण होईल, तसेच या दिवशी पूजा ही कशी करावी आणि नैवेद्य कोणता दाखवावा, तर हे सगळं मी सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला पारायण करायला सुरुवात करता येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संत श्री गजानन महाराजांना भगवान दत्तात्रयाचे तिसरं रूप मानले जाते. आधीचे दोन रूप हे अक्कलकोटाचे श्री स्वामी समर्थ आणि शिर्डीचे साईबाबा महाराजांचे सर्वप्रथम दर्शन शेडगावमध्ये झाले. श्री गजानन महाराज हे दत्त संप्रदायातील एक श्रेष्ठ योगी होते. श्री गजानन महाराज 1878 मध्ये 23 फेब्रुवारी या रोजी दिसले. जर तुम्ही आता पारायणला सुरुवात करणार असाल तर सर्वात पहिले एक दिवसीय पारायण जर तुम्ही करणार असाल तर रविवारी 8 फेब्रुवारी या रोजी श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही पारायण करू शकता. 3 दिवसाचं पारायण जर तुम्ही करणार असाल तर शुक्रवार 6 फेब्रुवारीपासून 3 दिवस तुम्ही 7-7 अध्याय वाचू शकता आणि 8 फेब्रुवारी रोजी त्याची सांगता करू शकता. सप्ताह पारायण करणार असाल तर त्यात सलग 7 दिवस अध्याय वाचून पारायण केले जाते. तर सोमवारी 2 फेब्रुवारीपासून सुरुवात करायची आहे आणि पारायणला सुरुवात करायची नंतर त्यात दररोज 3-3 अध्याय वाचायचे आहे. अध्याय वाचून हे पारायण करायचे आणि 8 फेब्रुवारी रोजी याची सांगता करायची आहे. आता जर तुम्हाला श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी पारायण करायला वेळ भेटत नसेल तर तुम्ही पारायण मी ज्या दिवशी सुरुवात करायला तुम्हाला सांगितलेली आहे त्याच्या एक दिवस आधी तुम्हाला अध्याय वाचायचं आहे. म्हणजे एक दिवस आधी पारायणला सुरुवात करायची आहे. म्हणजे तुमचे पारायण श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्या एक दिवस आधी समाप्त होईल आणि फक्त शेवटच्या अध्यायातील 2 ते 3 ओव्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला वाचायच्या आहे. म्हणजे अशा प्रकारे तुमचं पारायण पूर्ण होईल. जर तुम्हाला त्या दिवशी वेळ भेटत नसेल तर असं ठरवायचं आहे आणि पारायण पूर्ण केल्यावर गण गण गणात बोते हा श्री गजानन महाराजांचा मंत्र 108 वेळा मनोभावे म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर आता त्यानंतर देवघरातील देवपूजा करून घ्यायची आहे. आता गजानन महाराजांची पूजा तुम्ही वेगळा चौरंग किंवा पाट मांडून करू शकता. त्यासाठी एक पाट तुम्हाला घ्यायचा आहे, त्यावर लाल रंगाचे वस्त्र हातरायचे आहे. गजानन महाराजची मूर्ती असेल तर पहिले एका तामानात महाराजांची मूर्ती ठेवायची आणि मूर्तीवर पहिले स्वच्छ पानाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे आणि पुन्हा स्वच्छ पानाने अभिषेक तुम्हाला करायचा आहे. अभिषेक करताना गण गण बो गणात बोते, सॉरी, गण गण गणात बोते हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे जर तुमच्याकडे गजानन महाराजची मूर्ती असेल तर पहिले अभिषेक करायचा आहे हे लक्षात ठेवा आणि नंतर गजानन महाराजची मूर्ती एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आणि पाटावर ठेवायची आहे. त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे गजानन महाराजची मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर फोटोला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे आणि पाटावर फोटो ठेवायचा आहे. महाराजांच्या फोटोला सर्वात आधी हार घालायचं, त्यानंतर अक्षता फुले वाहायचं, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर गजानन महाराजांची आरती म्हणायची आहे. या दिवशी जर तुम्हाला जमत असेल तर गजानन महाराजांचे स्तोत्र या दिवशी नक्की म्हणा. गजानन महाराज बावन्नी स्तोत्र या दिवशी म्हणायचं आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून, पहाटे लवकर उठून महाराजांची मनोभावे पूजा, आरती आणि श्री गजानन विजय ग्रंथाचे वाचन या दिवशी नक्की करायचं आहे. या दिवशी विजय ग्रंथाचे वाचन करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर या दिवशी जमले तर महाराजांचे स्तोत्र, गजानन महाराजांचे बावन्नी स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा ते पाहूया. तुमचं पारायण समाप्त झाल्यावर, तुमचं पारायण संपल्यावर या दिवशी श्री गजानन महाराजांचे पारायणानंतर म्हणजेच पारायण समाप्तीच्या दिवशी श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी चून भाकरी म्हणजेच पिठल्याची भाकरी, आंबाड्याची भाजी तसेच मिरचीचा ठेचा करायचं आहे. तसेच गोड म्हणून शिरा करायचा आहे. तर हा नैवेद्य तुम्ही या दिवशी गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये गण गण गणात बोते असं लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.